जय श्री गजानन माऊली. सर्वांचं स्वागत आहे गृहिणी स्पेशल मराठीवर. आजचा दिवस तुम्हाला खूप चांगला जाऊ देत हीच महाराजांच्या चरणी प्रार्थना. आज रथसप्तमी होती आणि त्यासाठीच दूध उतवण्याचं जे आहे ते चालू होतं. इथे माझे गौऱ्या वगैरे ठेवलेल्याच असतात, कारण होळीला आणि रथसप्तमीला लागतातच. तर सुगडं होतं संक्रांतीचं, त्याच्यामध्ये दूध तांदूळ धुवून ठेवलेले, धुवून त्याच्यानंतर तीळ हे जे काय साखर ते सर्व टाकून गौऱ्या साईडला लावून दूध उतू घातलं. आणि आज आहे हळदी कुंकू पण करायचं होतं, त्याच्यामुळे सकाळपासूनच पूर्णपणे घाई होती. दूध वगैरे उतवून ठेवलं, त्याच्यानंतर स्वयंपाक सर्व सर्व करून ठेवलं घरातलं आणि त्याच्यानंतर हळदी कुंकवाची पण तयारी केली. आणि आमचं हळदी कुंकू हे असं आमच्या शेजारचे आहेत 5-6 जणी, आम्ही त्यांच्या सगळं असं सर्वांचं मिळून असतं, त्याच्यामुळे अंगणामध्येच असतं सर्व. जय श्री गजानन माऊली. सर्वांचं स्वागत आहे गृहिणी स्पेशल मराठीवर. आजचा दिवस तुम्हाला खूप चांगला जाऊ देत हीच महाराजांच्या चरणी प्रार्थना. आज आहे आमचं हळदी कुंकू. तर आणि आम्ही अगोदर बाहेरची तयारी करून नाही ठेवत, कारण बाहेरची जर तयारी करून ठेवली आणि आपण घरामध्ये तयारी करायला आलो तर बाहेर गाई कुत्रे वगैरे असतातच, तर त्याच्याकडे पण लक्ष द्यावं लागतं. मग घरात लक्ष द्यावं की बाहेर ते चालतं. त्याच्यामुळे अगोदर सर्वजणी पूर्ण आपली तयारी करून घेतो आणि त्याच्यानंतर बाहेर मग रांगोळी काढणं, त्याच्यानंतर सजावट जे काही आहे ते सर्व मग सुरू होऊन जातं एकदाच. तर हिने रांगोळी काढलेली होती आणि माझं हे चालू होतं सजावट. आणि आम्ही हे सर्वजणी मिळून एकत्र करतो, तर असं एकीवर ताण नाही येत, कोणत्याच कामाचं प्रेशर नाही येत. सर्व मिळून ज्याला जसं जमेल त्या पद्धतीने केलं जातं. सुरुवातीला मी काही सजवलं, त्याच्यानंतर ह्या ताई आल्या, त्यांनी थोडंसं दिवे वगैरे ठेवले. आणि यावर्षी वाणामध्ये वाटण्यासाठी आम्ही या पद्धतीचे चमचे 6 प्रकारचे होते हे, तर वेगवेगळे आणलेले होते. जसे लागेल तसे नाही दिले, जसे हातामध्ये येतील तसे वाटले. कारण प्रत्येकाला जर आवडीनुसार जर द्यायचं म्हटलं तर प्रत्येकाची आवड कदाचित एकच असू शकते, तर त्याच्यामुळे हातामध्ये जे येतील ते वाटलेले आहे सर्वांना. आणि आता सुरू झालं हळदी कुंकवाचा कार्यक्रम.
जवळून घे ना, जवळून घे ना. खेळात येणार आहे तो उखाणा जरा जवळून घे.
हा हा, नाव घ्या, नाव घ्या, नावात काय विशेष?
चांगला सांगा मग. दुसरं सांगा ना मग आम्ही चांगलं.
प्रकाशराव माझे मिस्टर, मी त्यांची मिसेस.
विशेषण आलं ना ग.
आणखी एक सांगा.
अजून <laughs> संगमरवरी दगडाचा ताजमहाल केला खुशाल, प्रकाशरावांचं नाव घेते माझ्या ननदबाईसाठी स्पेशल.
आणखी एक सांगा. बरोबर आहे.
पहा बरं.
फारच चांगलं. काय ना पहा बरं.
काय व्हिडिओ आला तर इकडे.
सासर आहे छान, सासू आहे हौशी, राजेश रावांचं नाव घेते हळदी कुंकवाच्या दिवशी.
हे आता मला काही हलू नका तुमचं नाव. मान आलं जातं, आठवण चालली जाईल.
बरं केलं. टरबुजाचे फोड ठेवसाल नाही तर मग
टरबुजाची फोड राखीव आहे का तुमची?
माझ्याजवळ नाही ते. माझं बाकीच्या राखीवच आहे ते.
सगळे
हिवाळ्यात टरबूज खाता काय?
एवढं लवकर पाठवायला
मेंढीला.
ते वाकून ते चालू होतं तिथं सगळं. ते म्हणत की
खरं सांग, तिथं बाहेर काय घेतलं? टरबुजाचे फळच घेतले.
एकच आहे.
गजानन महाराजचा हार आणि टरबुजाचे फळ, दोन गोष्टी.
तुमचा मान राखून.
हिमालय पर्वतावर बर्फाच्या राशी, गजानन रावांचे नाव घेते हळदी कुंकवाच्या दिवशी.
हळदी कुंकू घातलं.
गुलाबाचे फुलं दिसतायत ताजे, सुनील रावांचं नाव घेते सौभाग्य माझे.
घ्या मॅडम.
आम्ही सगळे शेवटी आले.
मॅडम घ्या बरं लवकर आता.
आधी आलेले ते. मी शेवटी आले सगळ्यांना.
नाही नाही, घ्या. शेवटी कशा काय नंबर चालू आहे ना.
नंबर वाईज सुरू आहे ना.
विनाकारण बसली आहे खुर्चीत.
तिकडे बसायचं होतं पहिल्या नंबर मध्ये.
ते तिथून सुरू केलं असतं तुम्ही, तिथून सुरू केलं असतं.
पण एवढे ऐकायला भेटले, त्याच्यानंतर वेगळा काहीतरी घेऊ शकतो तुम्ही आता.
हा ना, म्हणजे सगळा आता दुसराच घेणं आहे की नाही?
पण फक्त महादेवाची पिंड सोडून गेलो.
टरबुजाची फोड नाही,
बेलाचं पाणी नाही घेतात.
हार नाही, काहीच नाही माझं. काय?
दळवीताईचं राहिलं ना, थांबा ना आता.
हे असं आहे ना, ह्या राहिल्या ना अजून यायला हळदी कुंकू दिलं काय?
नाही दिलं ते.
नाही दिलं, दिलं.
नाही दिलं. राहिला हळदी.
वाण राहिला, तिळगुळ राहिलं असेल ना त्याच्यावर.
राधाकृष्णाच्या मूर्तीला सोन्याची फ्रेम, विष्णूचं आणि माझं अखंड राव प्रेम.
नंबर घेतला जरा. मला वाटलं कधी बँकेतलं सहीच नाही तुम्हाला.
घ्या खरं ते तोपर्यंत त्या हातात.
नाही नाही, त्याला आठवायला दे.
नंबर मला तुम्ही. आईसारखी माया जगात नाही कुणाला, सुनीलरावांचं नाव घेते हळदी कुंकाच्या सणात. हा, किती छान.
घ्या खरं ते तुम्हाला टेन्शन नाही.
कळीचे फुलणे फुलाला आवडले, विजयरावांनी मला सात जन्मासाठी निवडले.
मॅडम.
चांदीच्या ताटात बर्फीचे तुकडे, सिद्धेश्वर रावांचे नाव घेते लक्ष
अरे ते बर्फाचे तुकडे.
बाई, जे येते ते घ्यायचं.
जन्म दिला मातेने, पालन केलं पित्याने, मुरलीधरचं नाव घेते सौभाग्य नाही सौभाग्याच्या नात्याने.
इथं बसा ना, बरोबर नंबर येतो. चला.
चला.
नंबर आहे.
चला.
बाय.
मग तेच तर म्हणून राहिलं, कशी काय झोपीन एवढ्या लवकर?
नाही, आणि एक दोन ठिकाणी आपली यांची बाकीच्यांची भेट झाली, पण तुम्ही नाही, तुम्ही नाही दिसल्या. मांडवेकर ताई पण नाही दिसल्या.
नाही, काहीच नाही सोबत.
पण मग आता आपलं हे झालं.
नाही, सुरुवातच तुमच्याकडून होत्या.
अय तिकडे.
तुम्हाला लय मोठे येतात, पाहायचं विचार करायचं काम नाही एवढं आहे की नाही.
येतात तुम्हाला, तुम्ही टेन्शन घेता.
विचार करूच तरी कोणी द्या.
तुम्हाला पण चांगले येतात म्हणून त्या तुमचा व्हिडिओ टाकतात.
जास्तीत जास्त करावा परमार्थ, जास्तीत जास्त करावा परमार्थ, दगडू पाटलांचं नाव घेते श्री स्वामी समर्थ.
गळगळ बोला आमचे श्री
नका आमच्याशी काही भांडू नका.
तिळगुळ घ्या गळगळ बोला, गळगळ बोला.
आता सराट्यावर किती बसणार आहे?
कठीण काम आहे बाप्पा. नाही, स्टार्टिंग जशी केली तसं एंड करायलाच पाहिजे की नाही? बरोबर आहे.
हा, तसंच कर. आता कसं काय शांत बसल्या?
आता का शांत झाल्या, म्हणजे एकच खट्टा, म्हणजे असं की शॉक.
आता आहे ना, त्या सराटा घेपर्यंत हसते बसते.
नाही, सराटा घेईपर्यंत
त्याच्यात जेव्हा वटीत सराटा पडीन की नाही, तेव्हा त्याला वाटेन की आता भेटलं.
हसा.
आता हसा.
ते गहू सराट्यावर येतात की नाही? सुनबाईची परीक्षा आहे आता सध्या.
हा, तेव्हा हा, सर्व परीक्षा आहे ते गहू सराट्यावर आले पाहिजे संजना.
सराट्यावर गहू आलेच पाहिजे.
एकदा नाही आले तर दोन वेळा घे.
दोन वेळा घे. पण लागतील सराट्यावरच. आपण एकटं एकटं करतो तर इतकी मजा नाही येत का वर्षी ताई?
नाही, खरंच नाही येत. हे लय मजा येते. मस्त झालं की नाही आता? बरोबर आहे. वाटून राहिले की शिराच वाढून राहिली काय सराट्यानं? काय
पण त्या चमच्यात येतच नाहीत ना, त्या दुसऱ्यावाल्या.
हा?
त्या दुसऱ्यावाल्या चमच्यात नाही येत ना पण.
तो द्यायचाच नाही ना आता सध्या, आणि हा सरळ द्यायचा आहे.
आले बरोबर आले.
हुशार आहे सुनबाई.
तो तुला राहिला ना, बसता तिकडून खुर्चीवर.
बस आता तू संजना, मी भरते तुझी ओटी सराट्यानंच. हा, गहू टाकले चालतील काय?
चालतं.
श्रेया, तुझा हात खाली कर, कसं तोंडावर अंधार येते.
मस्त झालं आपलं हळदी कुंकू.
चांगलं झालं.
नंबर.
तिळगुळ घे गोड गोड बोल.
मी गोड गोड बोलते.
हे बाई, असं नाही. हे बाई, उलट नाही.
सरट आणि
पाच आणले होता ना.
आजी डबल राहू दे, राहू दे, राहू दे. हात
नाही, आणू द्या ना.
देऊ तर द्या.
आजी जी भरली होती ना ओटी चमच ना.
असं काय ना, निशाणा बरोबर घ्या चष्मा. दिसत नाही का त्या सराट्यावर गहू आले की नाही?
हे पा, आले गहू. हा, आले की नाही?
हा, खरंच आले, भरून आला सराटा.
आता एकेकानी बसती तुझी, एकेकानी आता नाव घ्यायचं. नाव काऊन यात येत नाही का?
वर्षे काकू.
है ना? हा, मग
पाहायचं एकदा.
हे मोबाईल मध्ये पाहिजे.
कधीच येत नाही मला हुका नाही.
ते याच्यावर होणं, महादेवच्या पिंडीवर होणं.
अरे मग माझ्या मम्मीचं हुकून जाईल.
रावांचं बोलणं साखरून गोड असं म्हणणं.
नाही म्हणते ना ते देवाचे देव महादेव.
हा हा, देवाचे देव महादेव म्हणणं.
हो हो.
इंग्रजी भाषेत चंद्राला म्हणतात मून, मुरलीधरचं नाव घेते बोरसेची सून.
मंगळसूत्राच्या दोन वाट्या सासर आणि माहेर, विजयरावांनी केला मला सौभाग्याचा आहेर.
देवाचे देव महादेव, पार्वती त्यांची अर्धांगिनी, राजेश रावांचे नाव घेते मी हे त्यांची संजीवनी.
बघ, तिचं नाव तिनं बरोबर घेतलं.
आजी रे.
रुसलेल्या राधेला कृष्ण म्हणतो हास, दयारामचं नाव घेते तुमच्याकरता खास.
म्हणजे तुमच्या दोघीसाठी बरं व्हिडिओ काढला.
तुमच्या सर्वांसाठी.
महादेवाच्या पिंडीवर फुले वाहते वाकून, गजानन रावांचे नाव घेते तुमचा मान राखून, तुमच्या दोघींचा.
आता मी फुलकर काकूचा रिपीट करणार आहे.
आठवते का पण?
संसार रूपी करंजी, त्यात प्रेम रूपी सारण, आणि आज सिद्धेश्वरांचं नाव घेते हळदी कुंकाचे कारण.
चोरला चोरला
चोरला.
आपण पाय तुला आला काय समजलं का तुला?
संसार रूपी करंजी, प्रेम रूपी सारण, आणि सिद्धेश्वरांचं नाव घेते हळदी कुंकाचे कारण.
आता जवळपास सर्वजण येऊन गेलेल्या होत्या. त्याच्यानंतर आमच्या गप्पा सुरू होत्या आणि मुलींचं म्हणणं होतं की एक रील तयार करायची.
हे जे आहे सराटे घेतलेले आम्ही, तर ते 1 2 3 6 पर्यंत आहे समजा आम्ही तर असं म्हणून एक रील, छोटीशी रील तयार करायची होती, पण ती शेवटपर्यंत झालीच नाही. कधी वनवाल्यांनी विसरलं तर कधी म्हणजे ही जी संजना आहे तिने ते एकदा कपाळालाच मारून घेतला. त्याच्यानंतर म्हणजे की साधी अशी एक 1 2 3 म्हणायचं होतं, पण सगळ्या जणी एकत्र असल्या म्हणजे एवढी धमाल होऊन जाते की काहीच शक्य नाही आणि नुसतं हसणं सुरू होतं. इथे तर खूप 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 मजा केली आम्ही यावेळेस. हळदी कुंकवामध्ये खूप धमाल झाली. आणि एकदा पहिल्या ताईचं विसरलं होतं 1 नंबरच्या, त्याच्यानंतर ही संजनाचं विसरलं, परत शेवटच्या ताई त्यांनी पण मध्येच काहीतरी वेगळंच म्हटलं होतं. एकदा ज्या आजी दिसतात ह्या 1 नंबरच्या ताईच्या सासूबाई आहेत आणि ह्या 2 नंबरच्या ताई आणि ही संजना ह्या सासूसुना आहेत. तर कोणाचं ना कोणाचं विसरत होतं आणि त्याच्याचमुळे जी रील आम्हाला तयार करायची होती ती शेवटपर्यंत झालीच नाही. आणि त्यानंतर सर्व आवरणं सुरू झालं. एक 9:30-10 वाजेपर्यंत चालतो हा कार्यक्रम आणि त्याच्यानंतर 10 वाजेच्या नंतर मग सर्व आवरलं जातं. तर आवरताना पण घरातून बाहेर आणताना समजा मला वेळ होता, त्याच्यामुळे मी बऱ्याच वस्तू आणलेल्या होत्या, पण शेवटी जेव्हा जायचं असतं तेव्हा सर्व आवरूनच आपापल्या घरी जातात. असं नाही की मग माझ्या अंगणामध्ये आहे तर बाकीच्या चालल्या जातील, मी आवरत बसेन, तसं नाही. सर्व आवरूनच प्रत्येकजण आपापल्या घरी जाते. तर जे काही खुर्च्या वगैरे बाहेर ठेवलेल्या होत्या, त्याच्यानंतर काही बऱ्याच वस्तू होत्या त्या सर्व घरामध्ये आणल्या आणि त्याच्यानंतर मग जेवणं वगैरे. तर रथसप्तमी होती त्याच्यामुळे काही जणींना उपवास होते, काही जणींना नव्हते. तर ज्यांना उपवास नव्हते त्यांनी नंतर जेवण केले 10च्या नंतर आणि घरच्यांनी आपापले उरकून घेतलेले होते. तर या पद्धतीने हा हळदी कुंकवाचा कार्यक्रम खूप चांगल्या पद्धतीने झालेला आहे यावर्षी. प्रत्येक गोष्ट तर शूट करणं शक्य होत नाही, पण जे काही शक्य होईल ते केलेलं आहे मी. कसा वाटला तुम्हाला हा व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू परत पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.